हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इकडे ना मी करडीची भाजी छान अशी कापून घेत आहेत. आज आमच्या इथला बाजार होता आणि बाजारातून आणलेल्या भाज्या एकदम मस्त आणि ताज्या होत्या. तर इथे मला करडीची भाजी बनवायची होती, तर छान अशी मी इथे कापून घेत आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी आता करडीची भाजी धुवून घेतलेली आहे आणि शिजायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे आपल्याला पिकलेला कट करून आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी टोमॅटो आणि पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर त्यानंतर भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, शेंगदाणे, लसूण आणि मिरचीचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर ते मी वाटण बनवून ठेवलेलं आहे आणि नंतर ज्या बाजारातून आणलेल्या भाज्या आहेत त्या मी इथे धुवून ठेवल्या होत्या अशा जाळीच्या टोपल्यामध्ये, म्हणजे मग त्यातलं पाणी जे आहे ते सर्व निघून जातं. आणि भाजी शिजत आहे तोपर्यंत मी ना इकडे सर्व भाज्या व्यवस्थित अशा निवडून घेत आहे आणि फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर इथं माझं एक काम चालू आहे भाज्या ठेवायचं भाजी शिजेपर्यंत. तर इकडे आपली भाजी शिजवून झालेली आहे आता. आणि या स्टेजला ना तुम्ही यामध्ये 1 किंवा 2 चमचा बेसन पीठ ॲड करा, कारण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी टाकलेलं नाही. तर अशी मॅश करून घ्यायची आहे भाजी आपल्याला चमच्याने. आणि त्यानंतर कढईमध्ये थोडंसं मोहरी आणि जिरे आणि लसण याची फोडणी घालायची. त्यानंतर ते तडतडले की हळद टाकायची आणि जो मसाला बनवला होता आपण तो टाकून छान असं परतवून घ्यायचं. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी ॲड करायचं तेवढं पाणी ॲड करू शकता आपण. तर खूप मस्त आणि टेस्टी होती ही भाजी, चवीलाही एकदम मस्त लागते. खरं तर या भाजीसोबत ना बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी एकदम मस्त लागते. पण आता माझं पीठ जरा संपलेलं होतं त्यामुळं मी काही बनवलेलं नाही इथे, मी चपात्याच बनवलेल्या आहेत. तर बघू शकता या पद्धतीने बनवून बघा, एकदम मस्त लागते. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि माझी भाजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.